हलगरा जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवारांना विजयी करा, विशेष बक्षीस देऊ. संभाजीराव पाटील निलंगेकर. हलगरा जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवारांना विजयी केल्यास याच गटासाठी मोठे विशेष बक्षीस दिले जाईल, असा शब्द माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिला. हलगरा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार तानाजी बिरादार, सावरी गणाचे उमेदवार विजयाताई जाधव व हलगरा गणाचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ सावरी येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना निलंगेकर म्हणाले की केंद्रात मोदीजींचे व राज्यात देवेंद्र फडणवीस यांचे सरकार असून शासनाच्या योजनांचा लाभ गावापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे विकासासाठी भाजपची जिल्हा परिषद असणे गरजेचे आहे. हलगरा गटाचा कायापालट घडवून आणण्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करणे आवश्यक आहे. तगरखेडा व तांबरवाडी या गावांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने तगडा आणि प्रभावी प्रचार सुरू असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजप विकासाचे राजकारण करते तर काँग्रेस खोट्या आशा दाखवते, असा आरोपही त्यांनी केला. मी मांजरा व तेरणा नदीच्या कुशीत वाढलेला पैलवान आहे, मऊ गादीवर वाढलेला नाही, असे सांगत शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण भाजपलाच असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. सभेला अरविंद पाटील निलंगेकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.